हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या अनुचा आता लुक बघा कसा दिसतोय. तर हिचं आता हेअर कटिंग करायची आहे. आणि इकडं आजा नातींचा नाश्ता चाललाय. धनु काय करताय?
शेंगदाणा आणि चिप्स.
हा
शेंगदाणा आणि चिप्स.
शेंगदाणा चिप्स. का पोट भरलं नाही? इडली कोण खायचं आहे? तर चला हेअर कटिंग करायला घेते बरं का.
बोल बोल आणि क्या चाहिए
क्या चाहिए चाहिए
क्या चाहिए पैसा हो गया. आओ आओ, बारिश कर रही हो. आय किती पाणी वस्ती मला आता सांगून घालून टाकते बे.
आत्ताच आंघोळ घालून टाकते बाई.
पप्पा पाहिजे.
आता तुम्ही इडली खाल्ली आहे. अनुया अनुया ना बघू कवा नव्हते आज तिला मोड आला. केस कापा ये लवकर बाळा, ये लवकर. तमाशा. अनुया की लवकर, लेट होतंय, पटकन ये बाळा. तर हेअर कटिंग करायसाठी बघा मी काय घेतलंय, क्लिप, कंगवा आणि ती नको मला, तू खा, आणि कैची. चला या बसा लवकर.
हे बघा चिप्स माझं. मी एक व्हिडिओ बनवलाय ना,
ओ
मी तेव्हा आंब्याचा व्हिडिओ बनवला होता ना.
हो थांब,
बोल बोल आणि काय चाहिए भगवान चाहिए सॉरी क्या चाहिए. आ
व्यवस्थित बस. दिदे इडली केली की का? पण गार होत नाही का? इडली खा, ही राहू दे आता वेफर. बस उपवास तुझा नाही माझा.
तो पडली चाहिए.
बर बर
बघू आता लुक कसा आहे बघा, नंतरचा लुक दाखवतो तुम्हाला.
आ भूतनी करून टाकलं बी
बुतनी करून टाकलं तर नंतरचा लुक दाखवतो तुम्हाला.
मैं एक रोबोट हूँ, अच्छा सा रोबोट हूँ, कटिंग कर रहा है देखो।
बघा हेअर कट कसा झालेला आहे. उभा राहा बघू.
बादल बरसावी चली सब का पानी चीसा।
डोळ्यावर केस होत होते बघा, पण आपण आज मूड आलता म्हणून आज हेअर कट तिचा केला. दीदीचा पण करायचा आहे. दीदी इकडे ये. कट आता धनुचा पण करायचा आहे. तो तर लय पातळ केस आहे ते, म्हणून तिला म्हणलं करूया. तुला कापायचीच नव्हती बरं का, गोड बोलून गोड बोलून कसं तरी घेतलंय जवळ.
पण लय नाही कापायची, लय नाही कापायची, माझी एवढीच कापायची. मला नाही आवडत कापायला.
तर बघू शकता हिचा कापण्या अगोदरचा लुक आणि नंतरचा पण लुक तुम्हाला दाखवतो. तर काय तू मेहनत केली असते
मी लय केली, मी लय केली,
काय
कापते अशी लय कापायची नाही. वाव, तिकडचं बी.
इयर टू इयर पार्टिशन करून घ्यायचं आहे.
कशी ते एका कुठल्या तरी प्रिन्सेस असते का नाही, कुठली प्रिन्सेस असते का?
अजून करायचं आहे, नंतर लोक दाखवते तुम्हाला. घेतलाय आणि असे फोर पार्टिशन करून घ्यायचे हेअर कटिंग करण्यासाठी. खूप दिवस झाले करायचे होते कटिंग बरं का, पण त्याचा योग आज आलेला आहे.
मी बघ.
एकदम असे थांबे लावतो. गडी उभा राहा, नाही तर उगा येड्यावर उभा राहा. बघा लोक आता आवडले ते का?
हो.
हं?
हा.
मग आधी कशा बाहेर रडत होती मग?
मला वाटलं अनुपेक्षा लय कमी कापलं.
हं? हं.